नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. Shri दक्षिणमुखी हनुमान मंदिरात हनुमान जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान. नवी सर्वत्र हनुमान जन्मोत्सव साजरा करण्यात आला. ऐरोली नगरात सेक्टर नंबर 5 येथे Shri दक्षिणमुखी हनुमानाचे मंदिर आहे. या मंदिरात गेल्या 22 वर्षापासून हनुमान जन्मोत्सव साजरा केला जातो. समाजसेविका व भारतीय जनता पक्षाच्या ऐरोली तालुका महिला मोर्चाच्या अध्यक्षा एडवोकेट संध्या सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली हा उत्सव साजरा केला जातो. या दिवशी भाविकांसाठी अभिषेक, Shri सत्यनारायण महापूजा, सुंदरकांड, भजन, महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले.
निश्चय प्रेम सिद्ध करे हनुमान हनुमते नमो नमः. प्रार्थना पूर्वकानि नमस्करोमि.
राज्याचे वनमंत्री व पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक व ठाणे जिल्ह्याचे माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक तसेच भारतीय जनता पक्षाचे महामंत्री आनंद सुतार यांनी उपस्थित राहून दर्शन घेतले. यावेळी एडवोकेट संध्या सावंत यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. दर्शन घेण्यासाठी सकाळपासूनच भाविकांची गर्दी होती, तर रात्री महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले. या महाप्रसादाचा लाभ असंख्य भाविकांनी घेतला.
रामनामाची छंदे, रामनामाची छंदे. म्हणा जय जय राम श्री राम, म्हणा जय जय राम श्री राम, म्हणा श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, भवसिंधु तारक राम, सिंधू तारक नाम. यार नाचू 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 प्रेमानंदे, यार नाचू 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 प्रेमानंदे, राम नामा. ऐसी नामाची आवडी, ऐसी नामाची आवडी. काळ गेला देशोधनी, काळ गेला देशोधनी. यार या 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 यार या यार या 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 यार या यार नाचू. रामनामाची छंदे, रामनामाची छंदे. म्हणा जय जय राम श्री राम, म्हणा जय जय राम श्री राम, म्हणा. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. भव सिंधू तारक नाम, भव सिंधू तारक नाम.
यार नाचू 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 प्रेमानंदे, रामनामाची या छंदे, रामनामाची या छंदे. म्हणा जय जय राम श्री राम, म्हणा जय जय राम श्री राम, म्हणा. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार, माझं नाव दिवाकर कानडे. मी ऐरोलीचा रहिवासी आहे आणि मी बरेच वर्ष या मंदिरात येतो आहे दर शनिवारी. आणि हा जो उपक्रम मंदिराने ट्रस्टनी राबवलेला आहे तो सगळ्यांना उपयोगी आहे. ते सामाजिक काम पण बरंचसं करतात आणि आज हनुमान जयंती असल्यामुळे बरीचशी इथे भाविक आलेले आहेत. आणि फक्त हनुमान जयंती नाही, पण प्रत्येक शनिवारी इथे बरीच भाविकांची गर्दी असते. फक्त ऐरोली नाही तर आजूबाजूच्या परिसरातले बरेच भाविक इथे येतात आणि बरेचसे त्यांच्या इच्छा पूर्ण होतात. तर इथे रात्री महाप्रसादाची पण सोय केलेली आहे मंडळाने आणि सगळ्यांची सोय अतिशय उत्तम रित्या ठेवलेली आहे भाविकांची.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत शिवछत्रपतींना मानाचा मुजरा करून आज हनुमंताची जन्मोत्सव आहे आणि त्यानिमित्ताने सकाळपासूनच आपण पाहतोय दक्षिणमुख हनुमान मंदिरामध्ये फार गर्दीच आहे. दरवर्षी असते. मागील 22 वर्षापासून आपण पाहतोय की इथे भाविकांची गर्दी असते. तसेच आदरणीय आमचे लोकनेते आणि आमदार आदरणीय गणेशजी नाईक साहेब, तसेच माजी खासदार संजीवजी नाईक साहेब आणि विविध क्षेत्रातले मान्यवर यांनी दर्शन घेतलेलं आहे, भाविकांनी दर्शन घेतलेलं आहे. आणि मागील 22 वर्षापासून दक्षिणमुख हनुमान मंदिर ट्रस्ट यांच्या वतीने विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं आणि आजचा दिवस सर खास असतो आणि ह्या दिवशी जास्त काही कार्यक्रम ठेवत नाही, तरी पण भाविकांसाठी विशेष अशी महाप्रसादाचं आयोजन आणि सकाळपासूनच पूजा अर्चा, सत्यनारायणाची महापूजा आणि प्रसादाचं आयोजन केलं जातं. आणि आपल्या ऐरोळीतील म्हणजे हनुमंताचं मंदिर म्हणजे हे एकच आहे ऐरोळीमध्ये सेक्टर 5ला आणि विविध कार्यक्रमाचं आयोजन करून आपण इथल्या सगळ्या भाविकांचं आपण त्यांच्या आशा, आकांक्षा आणि त्यांची श्रद्धा याच्यामुळे हे देऊळ इतके वर्षापासून आणि हनुमंताची खास कृपा झाल्यामुळे जे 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 काही भाविक येतात त्यांच्या सर्व इच्छा इथे पूर्ण होतात असं आपण पाहतोय. तर ह्या हनुमान जयंतीच्या जन्मोत्सवानिमित्त सर्व भाविकांना मी माझ्या शुभेच्छा देते आणि असंच हनुमंताकडे प्रार्थना करते की दरवर्षी अशा प्रकारे आम्हाला आमच्या पाठीशी उभे राहून हनुमंतांनी सर्व भाविकांच्या इच्छा पूर्ण करोत अशी मी सदिच्छा व्यक्त करते. धन्यवाद. तसेच 14 एप्रिल ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. त्यानिमित्ताने सुद्धा विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं आणि आपल्याला माहिती आहे, आपल्या भारताच्या राज्यघटनेचे शिल्पकार तसेच ज्येष्ठ विधिज्ञ जे आमच्यासाठी कायम आदरणीय आहेत असे आमचे बाबासाहेब आंबेडकर यांची 14 तारखेला जयंती आहे आणि त्यानिमित्ताने विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि त्यानिमित्ताने मी आपल्या सर्व भीमसैनिकांना आणि तशा इथल्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी शुभेच्छा देते की त्यांच्या जयंतीनिमित्तही विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं आणि तो दिवसही सर्वांसाठी खास असतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना हनुमान जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. हनुमान जयंतीच्या निमित्ताने मी सगळ्यांना सांगू इच्छिते की आज खूप मोठ्या प्रमाणावरती इथे आपल्याला सर्व भक्तजन दिसत आहेत आणि भक्तिमय असं वातावरण झालेलं आहे. सगळ्यांना पुन्हा एकदा हनुमान जयंतीच्या शुभेच्छा. सगळ्यांनी दर्शन घ्यावे. आपल्या नवसाला पावणारा दक्षिणमुखी हनुमान मंदिर आहे. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
माझं नाव ॲडवोकेट अलका किशोर सुर्वे. आज सेक्टर 5 दक्षिणमुखी हनुमान मंदिर येथे अतिशय सुंदर पद्धतीने हनुमान जयंती साजरी होत आहे. आपण पाहत आहोत, सकाळी पहाटेपासून जे नियमितपणे कार्यक्रम आयोजित करण्यात येतात, भगवंताची आरती असो, सुंदरकांडची पूजा असो आणि महाप्रसादाचा कार्यक्रम असो, अतिशय प्रचंड पद्धतीने आणि प्रचंड लोकसंख्येमध्ये इथे भाविक उपस्थित असतात. आणि एकूण एक भाविक दर्शन घेतल्यापासून ते महाप्रसादापर्यंत आपण पाहत आहात की ते कितीशी गर्दी आहे. आणि ॲडवोकेट संध्या सावंत मॅडम एक समाजसेविका, एक वकील असून ते प्रामुख्याने 22 वर्ष झाले त्या इथे कार्यक्रम राबवतात आणि मोठ्या उत्साहाने मला अभिमान वाटतो, एक महिला असून त्या एवढ्या प्रचंड आणि सुंदर पद्धतीने इथे कार्यक्रम पार पाडतात, हे खूप आनंदाची बाब आहे. आणि सर्व भक्तांना, भाविकांना हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.